महाराष्ट्रामध्ये आज प्रचारामध्ये जातीपातीचा उल्लेख निराश करणारा असल्याचं मत संभाजीराजेंनी व्यक्त केलं आहे. राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर लढलं गेलं पाहिजे. आजच्या पिढीनं chhatrapati शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचारांचा अभ्यास करण्याची गरज आहे, असं विधान खासदार संभाजीराजे यांनी केलेलं आहे. संभाजीराजे यांनी आज बीड लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली.
आपण आहोत आता बीड लोकसभा मतदारसंघात. यावेळी प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार संभाजीराजे आलेले आहेत. संभाजीराजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जातीपातीच्या राजकारणानं महाराष्ट्रात टोक गाठलंय, तुमचं वैयक्तिक काय मत आहे?
हे वैयक्तिक मला इतका मी निराश झालेलो आहे की ही भूमी शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे आणि अशा ठिकाणी जातीपातचं राजकारण केलं हे चुकीचं आहे. राजकारण व्हावं हे विकासावर व्हायला पाहिजे. विकास काय झालाय काय नाही, जर कोण विकास करत असेल त्याला तुम्ही निवडून देऊ नका, पण जातीपातीवर जर इलेक्शन व्हायला नाही फार दुर्दैव आहे. तुम्ही हे नवीन पिढी, मला आश्चर्य वाटतं की जे महापुरुषांचा अभ्यास करत नाही. तुम्ही शिवाजी महाराज घ्या, त्यांनी स्वराज्य काही नुसतं एका समाजाला घेऊन केलं नाही, मराठा समाज, त्यांनी 18 पगड जात 12 बलुतेदार घेऊन स्वराज्य निर्माण केलं.
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, आपण प्रीतम मुंडे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात. खरं तर मुंडे परिवाराचं आणि आपले एक वेगळं नातं होतं, त्या आठवणींना उजाळा देताना आणि आज या मतदारसंघाला प्रीतमताईंची गरज आहे, आपण काय त्यांना आवाहन कराल?
नाही, आपण बघितलं असेल मी कुठेही सभेला गेलो नाही, कुठेही मी प्रचार पदयात्रा फेरीला गेलो नाही, पण मला असं वाटलं की ज्या स्वर्गीय मुंडे साहेबांचे आणि माझे जे जुने संबंध आहेत आणि मी भाजपचा सहयोगी सदस्य आहे म्हणून माझा भाजपला सपोर्टच आहे, पण हे होत असताना मी राष्ट्रपती नियुक्त खासदार असल्यामुळं मला काही कंपल्सरी कोणी केलेलं नाही की तुम्ही इथं जायला पाहिजे तिथं जायला पाहिजे. ते त्यांचं मोठेपण आहे, मुख्यमंत्री असतील आणि वरचे लेवलचे सगळे नेते असतील, पण मला असं वाटलं की ठीक आहे, प्रचार फेरी नाही, पदयात्रा नाही, पण त्यांना ज्यांना मी बहीण मानतो, मग पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील, त्यांच्या मागं उभारण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज आलो.
नक्कीच एक बहिणीचा प्रश्न झाला म्हणून आता भावाची आठवण. उदयनराजे हे तुमचे बंधू आहेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप या देशात नको. आपण जरी सहयोगी सदस्य असलात तरी उदयनराजेंच्या भूमिकेबद्दल आणि आपली काय भूमिका आहे?
नाही, आमचे ते बंधू आहेत, त्यांना मी आदर करतो, ते आम्हालाही आदर करतात. ते दोन पक्ष हे वेगळ्या पद्धती आहेत, पण दोन्ही भाऊ एकत्रच आहेत ना, काय त्यात काही अडचण नाही.
दोन्ही भाऊ एकत्र आहेत आणि आपण या क्षणाला बहिणीसोबत आहे, त्यांना सदिच्छा देण्यासाठी आलो आहोत. हे सांगण्यासाठी आपल्यासोबत होते खासदार संभाजीराजे. कॅमेरामन रवी साखरकरसह ऋषी देसाई, TV9 Marathi, Beed.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.